नमस्कार, मी चैत्राली सुतार. जनसामान्यांच्या प्रहार न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी आमच्या प्रहार न्यूज सोबत. शिवजयंती उत्सव इंगळी. हातकणंगले तालुक्यातील इंगळी गावामध्ये शिवजयंतीनिमित्त 4 दिवस विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. काल मिरवणुकीने या उत्सवाची सांगता करण्यात आली. हातकणंगले तालुक्यातील इंगळी इथं श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव समितीच्या वतीने 19 फेब्रुवारीपासून शिवजयंती उत्सवानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये पहिल्या दिवशी किल्ले पन्हाळगडावरून शिवज्योतीचे उत्साहात स्वागत करण्यात आले. यावेळी या शिवज्योतीची गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये गावातील महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता. यानंतर शिवजन्मकाळ सोहळा पार पडला. यानंतर दुसऱ्या दिवशी बाबाजी पोवार यांचा हिप्नॉटिझमचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मंगळवारी महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम, बुधवारी ह.ब.प. सागर बोराटे महाराज यांचे कीर्तन आयोजित करण्यात आले होते. यानंतर काल गुरुवारी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची भव्य दिव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. या मिरवणुकीत छत्रपती शिवाजी महाराजांची व मासाहेब जिजाऊ यांची वेशभूषा केलेले लहान मावळे घोड्यावर स्वार होऊन या मिरवणुकीत सामील झाले होते. यावेळी भव्य अशा लाईट इफेक्ट व डीजेच्या ठोक्यात मिरवणूक शांततेत पार पडली. यावेळी मंडळाचे अध्यक्ष प्रथमेश पाटील, उपाध्यक्ष सचिन कुंभार, प्रज्वल पाटील या सदस्यांनी आदींसह सर्व शिवभक्त व नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. जनसामान्यांच्या प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन गुडुबाई, हुपरी.
Audio Jungle.